नवरात्रोत्सवानिमित्त आज आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाची जत्रा असणाऱ्या वाशी गावात आई वरसुआईचे दर्शन घ्यायला. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, आई वरसुआईच्या मंदिरात आपले सहर्ष स्वागत आहे. तर वाशीला जायच्या अगोदर ओढांगी हे गाव लागतं आणि ओढांगी गावाला जाताना डाव्या साईडला वनस्पती देवीकडे जाताना एक रस्ता लागतो. आता आपण आई वनस्पती देवीचे दर्शन करूया आणि नंतर आपण वरसुआईला जाऊया. आपण आलेलो आहोत वाशी गावात आई वरसुआईच्या दरबारात. आई जगदंबा माता भवानी वरसुआई.
आपण आता वरसुआईच्या दर्शनाला आलो आहोत आणि आपण पाहत आहात की कंदमुळे विकायला बघा विशिष्ट असा कंदमुळांचा बाजार आपणास पाहावयास मिळतो.
बाहेरून मंदिर कसं मोठं दिसतं तशीच आतमध्ये जागा देखील प्रशस्त आहे. म्हणजे भाविक भरपूर जरी असले ना तरी गर्दी होत नाही आणि व्यवस्था देखील खूप छान आहे.
नमस्कार, बरे हो ना?
बघा सगळीकडे फॅन आहे, त्याच्यामुळं जरी गर्दीमध्ये माणूस राहिला तरी त्याला कुठल्या प्रकारची गरमी होत नाही, अगदी सुटसुटीतपणा. आणि विशेष म्हणजे या देवस्थानाचा मी गेली 4 वर्ष अनुभव घेतो.
तर आता मी आता अल्ट्रा वाईट लावतो आणि आजूबाजूला असणारी वरसुआईच्या मंदिर परिसरात असणारी दुकानं आपण पाहतच आहात.
भाविक येऊन अगदी शिस्तीने रांगेत राहून दर्शन घेतो. आता मी दुपारी आले असल्यामुळं गर्दी कमी आहे, त्यामुळं एवढी काही तुम्हाला वाटणार नाही आहे.
आणि इथे विठ्ठल मंदिर आहे.
वाशीच्या वरसुआईचं प्रांगण फारच मोठं. आई जगदंबा माता भवानी माता तीच वरसुआई. शिलाहार राजवटीत शक्तिपूजेचे फार मोठे स्थान होते आणि त्यांच्यापैकी एक असे देवस्थान ते म्हणजे वाशी येथील जगदंबेचे म्हणजे आई वरसुआईचे स्थान. आई वरसुआईचं मंदिर फारच मोठं आणि त्याचप्रमाणे मंदिरात जागा देखील प्रशस्त आहे, त्यामुळं भाविक भरपूर जरी आले ना तरी अजिबात गर्दी होत नाही. आणि गर्दी जरी झाली तरी ठिकठिकाणी पंखे देखील आहेत, त्यामुळं हवेशीर असं मंदिर आहे. मी खरोखर सांगतो की आता मी दुपारी आलो म्हणून एवढी गर्दी दिसत नाही, परंतु सकाळ संध्याकाळ भरपूर गर्दी असते. आणि इथला विशेष म्हणजे इथला भाविक अगदी रांगेत राहून शिस्तीमध्ये दर्शन घेतो.
आईचे दर्शन झाल्यानंतर आलेला भाविक आईच्या मंदिरात म्हणजेच सभामंडपात खूप सुंदर अशी विश्रांती घेतो आईचे नामस्मरण करून, आणि तिथे विश्रांती घेतल्यानंतर आपल्या पुढील वाटचालीस तो मार्गक्रमण करतो. एवढी गर्दी होते तरी खूप सुंदर असं मॅनेजमेंट इथल्या ट्रस्टचं असतं. आता तुम्हाला असं वाटलं असेल या वस्तू कुठल्या, तर मंदिरात दरवेळी लॉटरी नावाचा एक प्रकार असतो, तर त्या लॉटरीचं ह्या वस्तू आहेत.
ब्रह्मसंख्या म्हटली जाते. 9व्या संख्येला ब्रह्मसंख्या म्हटली जाते. जास्तीत जास्त मोठा अंक 9 आहे.
आपण नवरात्रोत्सव अगदी आनंदात साजरा करतो. खऱ्या अर्थाने आपण आता बघा देवस्थानाला भेटी वगैरे देतो तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मोठा निर्माण होतो, परंतु आपल्याला घाबरण्याचं कारण नाही, कारण कितीही जरी संकट आली तरी आपल्या देवाचा, आपल्या आईचा एक माणूस आपल्यासोबत असतो, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील खाकी. जिथपर्यंत ही महाराष्ट्रातली खाकी आपल्यासोबत आहे तिथपर्यंत महाराष्ट्रावर गुन्हेगारीचं राज्य येणार नाही आहे. आपण प्रत्येक जत्रेमध्ये जातो किंवा प्रत्येक उत्सवामध्ये जातो. माझे काही यूट्यूब मित्रमंडळी त्यांना देखील मी एक विनंती करतो की आपण जर आपल्याला अशी एक खाकी मिळाली किंवा असा एखादा पोलीस जर मिळाला तर आपल्या ब्लॉगमध्ये त्यांना एक मिनटं तरी घ्या. कारण कसं असतं की एवढं मोठं म्हणजे इकडे गर्दी होणं आणि तिथे कायदा सुव्यवस्था सांभाळणं म्हणजे साधारण गोष्ट नाही आहे. कारण एक खाकी असली तर गुन्हेगार आपोआप गपगार होतो. आपण तर पाहिलंच आहे की आज आपल्याला ह्या आपल्या व्हिडिओमध्ये एका खाकीचं एक म्हणजे थोडं सहकार्य मिळालेलं आहे आपल्याला, आणि बरं वाटतं की मंत्री, खासदार वगैरे आपल्यासाठी सेलिब्रिटी आहेत असं काही नाही, परंतु महाराष्ट्र पोलीस देखील आपल्यासाठी एक सेलिब्रिटी आहे. कारण महाराष्ट्र पोलीस आहे म्हणून आपण सुखाने झोपतो, नाहीतर आपल्या महाराष्ट्रावर गुन्हेगारीचं राज्य असतं. खूप खूप धन्यवाद आम्हाला भेटल्याबद्दल.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी माता.